आई ताने, आई ताने, मम्मी ताने.
आणि मम्मी सगळं छान आहे. आणि तुला कोण हसतं?
तुला कोण असतं?
हसतं कोण तुला? टाकायलाच पाहिजे होतं तू.
हो, आता नको.
सवय लागती एकदा.
पुढच्या वर्षी टाकू आता. एक लहान बुद्धीला लई
नाही. शिकू का नाही?
आईचं म्हणणं काय आहे माहिती आहे का की प्ले
तंबाखूचा तंबाखू काढायची.
अरे अगं नको ग, तुम्ही म्हणत असाल रोज दाखवताय. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या VaishuSudarshan या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा इकडं चालू आहे यांचा पसारा आवरणं. ही पोरगी बघा बिस्किटचं काय करते, कोथिंबीरचं काय करते, भाजी द्यायचं म्हणती आणि सगळं आणि ताटात पाय देतीये.
बाई ताटात पाय.
तर तिला
अगं पडन तितकंच पाय पडन परत फरशीवर.
सगळेजण म्हणे तिला शाळेत टाकायलाच पाहिजे होतं तू.
हो, आता नको.
सवय लागती एकदा.
पुढच्या वर्षी टाकू आता. एक लहान बुद्धीला लई
नाही. शिकू का नाही?
आईचं म्हणणं काय आहे माहिती आहे का की प्ले ग्रुपला आई पण शिकवत नाही, पण कसं असतं ते लहान लेकरा लहान एवढ्या लहान वयात पण बर्डन नाही पाहिजे.
शिकवत नाही पण लेकराचं. हा, धाकच ना शाळेत जाण्याचा.
कारण कसं आहे माहिती आहे का, आयुष्यात जे शिकायचं ते शिकणार आहे, फक्त आपल्याला चांगल्या शाळेत टाकायचं एवढंच आपलं हे आहे.
नाही नाही, सकाळी पण कसं आहे, दिला धाक. सकाळी उठल्यापासूनच धाकात.
हा अशी ऑलरेडी ती 6ला 6:30ला उठती, पण शाळेचं असलं ना तर मुद्दामून मग त्याच्या मागे धाक असतं ते उठायचा याचा त्याचा.
हा,
आणि एवढ्या लहानपणी शिकून पण काही नाही, घरी तेवढं शिकवणं चालूच आहे.
पुढच्या वर्षी टाकू.
आणि हे बघा इकडं बापा,
बाबा आम्हाला मी पाहिलं.
<laughs> तू पाहिलं कोणाला कंटाळा आणला? आजीच्या पेटीत पैसे सापडते का तू?
पैसे देते काय तिला?
अगं
पैसे द्यायला काय आजी तिला?
तंबाखूचा तंबाखू काढायची.
अरे अगं नको ग, तुम्ही म्हणत असाल रोज दाखवताय, पण ही
का आधीचे गाळे, आधीचे गंध हे डोळे आधीचे
डोळे आजीला, नाक आहे, कान आहे, डोळे किती आजीला?
दोन तीन
किती? दोन आहे, दोन पागल.
ए बाई ठेवणे बाई पाहिलं.
निव्वळ येण्यासारखं करते.
पागल पोरगी झाली रे ही, पागल झाली पागल.
शिक्षण याच्यामुळे सगळ्यांना वाटतं आई असे कुठाने करते ना तर शाळेत जायला पाहिजे होतं. घरी राहून अशी रिकामे कुठाने शिकते
चल मांडले, चल पटकन.
खेळू दे वर्ष, खेळू द्या मोकळं तिला.
ते. हा एवढ्या वर्ष तिच्या आयुष्याचं कसं आहे माहिती आहे का, एवढ्या वर्ष तिचा आनंद आहे.
चल पटकन. हे बघ मांडले.
नंतर एकदा शाळेत जायला लागली ना तिथं काही शिकू नाही शिकू पण
काय पटकन कर भाजी.
पुढच्या वर्षी टाकू.
तिच्या चालूच होणार आयुष्याचं शिक्षणाचं हे.
हा, पुढच्या वर्षी
राहिली असती ती शाळेत.
एकदा गुतली की गुतली, मग पाहायचं कामच नाही घरी राहण्याचं.
हा, ए ए, इकडे इकडे बंद बंद.
रोज जाणे शाळेत. शाळेत जासाल ना पिल्ल्या?
ते पिना कुठं चालल्या?
हा, कोणासोबत शाळेत जाशील?
तुमच्या सोबत.
माझ्यासोबत? मी नेऊन घालू तुला रोज शाळेत? बर, चालली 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 डबल, चालली डबल.
आजी.
नको.
आजी नेशील का मग शाळेत?
आजीला नेशील का शाळेत?
आवा.
शाळेत नेशील का आजीला?
आवा.
ए,
आवा.
मी मला शाळेत नाही त्या काय म्हणते, मी जाऊन बसत जाईन तिला टाकलं तर तिच्यापाशी.
तुम्ही बसा बरं दोघी जणी, मला तुम्हाला प्रश्न विचारायचे काही. वैष्णवी
ते मांडले ना ग, कर ना भाजी पटकन.
बस ना आधी. वैष्णवी, तिला आवाज द्याला ना व्हिडिओ तर आई ती पळायचं करते.
थांब ना, एवढं काढते.
काय सांग बरं तिला तू. आई ते कप वरती ठेवते, डाग पडल. सांग बरं तू तुझ्या भाषेत तिला.
काय करत्या?
तिचं काम ना, तिला एकदा सांगितलं ना नाही जमत.
हा, तिला मी सांगितलं ना व्हिडिओ ती, पण ते कमेंट पण ती वाचती बरं, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचती ती.
दोनदा एक काम केलं ती उलट हाय गाई कर, हाय गाई करते ती.
हा, तिचं म्हणणं काय आहे, मला व्हिडिओत घेऊच नका, मला बोलायचं सांगूच नका, आणि या पोरीला शिकवायचं काय शिकवणार काय माहिती मग.
हा,
काय?
ते दाखले होते त्या ते.
तर अशा प्रकारे सगळं घर साफ केलंय तिनं, सगळं झाडून बिडून. पिल्ल्या कुठं गेलाय तू? अप्पू, ए अप्पू,
थांबा, सांडू नका आता तिथं.
ये इकडं.
काय द्यायचं तुला?
इकडे.
तर आई तुमच्या दोघींना कमेंट माहिती काय येतं की दोघी तुम्ही मायलेकी सारखं राहता, सासू सुनासारखं राहत नाही. आई एकदम समजदार आहे, वैष्णवी शांत आहे, जास्त बोलत नाही. पण तुम्हाला काय माहिती आहे दोघी, आम्हाला माहिती आहे, आम्ही दिवसभर यांच्यासोबत असतो, कशा आहे. तर पिल्ल्या, आई चांगली आहे का मम्मी?
आई ताई मी जाते आधी नाही तिने.
तिचा निर्णय काहीच नाहीये पागलचा.
काय चाललं?
ती कोणालाच एकाला म्हणत नाही, दोघी.
मी कशी आहे? मी कशी आहे?
आई छान आहे का मम्मी?
आई ताने, आई ताने.
आणि मम्मी?
मम्मी ताने.
सगळं छान आहे. आणि तुला कोण हसतं?
तुला कोण असतं?
हसतं कोण तुला?
मम्मी आई.
मम्मी आहे हसती, तुला बोलत नाही ती. तर दोघींचं बरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, घरात जास्त मेंबर पण नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्या समजदारीनं गोष्टी आहे. दोघीजणी व्यवस्थित काम करतात. व्हिडिओ तुम्ही तर बघितलंच असेल. असं नाही की सासू सुनाचं मुलीसारखं. आपल्या इथं सगळे नाते मुलीचं होतं, सासू सुनाचं होतं, सगळे नाते तयार होतात. पण त्या पद्धतीनं दोघीजणी ॲडजस्ट करतात, हँडल करतात. आणि विशेष म्हणजे काय नाही झालं, ह्या दोघी माहिती आहे का कोण आहे, आईची भाशी आहे. त्याच्यामुळं वैष्णवी, लग्नाच्या आधी आईसोबत किती वेळेस संबंध आले तुझे? खरं खरं सांग, कोणत्या आत्यासोबत जास्त आले?
माझे एक मावशी आहे, नेवपूरची मावशी आहे, माहोरेची मावशी आहे आणि जालन्याची मावशी तर तुम्हाला माहीत आहे, ती आत्ताच रिसेंटली एक्सपायर झालेली आहे. तर कोणत्या मावशीसोबत तुला जास्त हे झालेलं आहे घट्ट? दाभाडीच्या सोडून समजा, दाभाडीचं तर तिचं तर आईच्या सारखीच होती ती, तिचा काही विषय नाही आहे. पण बाकीच्या
माझं कधी जाणंच नव्हतं होत बाबा तुमच्या गावात
अक्का
हां,
कसं.
जालना जालना.
जालन्याच्या अक्का आहे, अक्कासोबतच तिचे जास्त हे आले होते, संबंध आले होते. गुड्डी मावशी जी नेवपूरची, माहोरेची आहे, सगळ्याजणी आई सगळ्याजणी कामातच व्यस्त असायच्या नाही का रे?
देते ना ती परी आल्यावर देते दोघीला. परी आणि तिचा आवाज
हो बाई, त्यांच्या सगळ्यापेक्षा मला जास्त काम होतं शेतातलं, मग कधी जाणं होत नव्हतं.
आता आम्ही 4 जण, हां, गुड्डी मावशीला तर एवढं नाही, पण विमल मावशीला पण एवढं नव्हतं. पण ज्यावेळेस काका हे झाले ना त्यावेळेस तिच्यावर सगळा लोड आलाय.
हा, तेव्हापासूनच तिला जास्त होतं, नाही तर अगोदर नव्हती तिला.
मी पण शिकायला होतो तिच्याकडे 2 वर्ष. अगं परी जेवण करायली, जेवण झाल्यावर येणार आहे पिला. हां, तर मी पण शिकायला होतो ना तेव्हा पण आई काका होते, तर एवढं काम नसायचं तिला. पण ज्यावेळेस काका गेले ना तर मावऱ्याच्या मावशीवर बी जास्त लोड आलाय कामाचा.
तेव्हापासून
याच्यामुळे यांचं काय झालं माहिती आहे का, जास्त माहेराला जाणं होत नव्हतं आणि त्याच्यामुळे वैष्णवीचं यांच्याशी संबंध आलेला नाही जास्त. कारण अक्काचं कसं, अक्का आई जास्त जायची तुमच्यापेक्षा.
जात नाही, पण येत होत्या आणि जालन्याला.
हां, आमचं कसं होतं ते मेन ठिकाण असल्यामुळं, हां, अक्काकडं कोण नसायचं तर मग ही यायची.
महालक्ष्मीला त्याला यायचं. इकडं माहेर आलं नाही महालक्ष्मी.
हां, तर मग जास्त इकडं यायची. आणि आईला कसं दोघी जणी माझ्या बहिणी होत्या, त्याच्यामुळं भरपूर दिवस आईला काही तुला काही मदतीची गरजच नाही पडली ना मग.
दर महालक्ष्मीला. नाही नाही, आपल्या नाही, अक्काला कोणी नव्हतं, मग त्याच्या घरी नव्हत्या, मग बबना मावशी ते येत होते, तिची आई कधी, मामा ती जालन्यालाच.
हा का, दाभाडीला महालक्ष्मी नाही आहे पहिल्यापासून?
हा नाही नाही, पहिल्यापासून म्हणजे ते भासा वारल्यापासून.
वारलेली.
हा का, कोणीच नाही का मग तिथं? निकम कंपनी कोणतीच नाही?
आहे सगळीकडे, पण याच्या घरात नाही, सात घरात नाही.
वाड्यात नाही सगळं.
हा का, तर आई पण पहिले सुरुवातीला मी लहान असतो त्यावेळेस जायची, पण त्याच्यानंतर कसं आहे माहिती आहे का, नाना ड्युटीला असायचे, त्याच्यामुळे वावराचे जे कामाचा सगळा लोड आईवर यायचा, त्याच्यामुळे काही जाणं होत नव्हतं.
हा, दीपावलीला जात होते मी, दर दीपावलीला जात होते.
आणि नंतर नंतर कसं आहे, दिवाळीला याला आम्ही सगळे एकत्र यायचो ना, तर पोरींचे लग्न, ए ती बोट घालतीये नाकात.
आता रवी इकडे राहत होता दिवाळीला आल्यावर.
हा आजी, दिवाळीला खरं कुठं जाऊच वाटत नव्हतं का, आपलं घरच बरी नाही का, सगळे यायचे तर.
मला वाटत होतं बरं बरं.
हा, एकदम मस्त सगळे यायचे, पोरींचे लग्न झालेले होते.
पोरीच्या लग्नापर्यंत जात होते मी दीपावलीला, एक दिवस का होत नाही, 2 दिवस, पण त्या लग्न झाल्यापासूनच नाही मी गेले.
उठ बरं तू खेळ बाहेर खेळ. ते चष्मा आणते लावायला. चष्मा आणते बेल्ट बेल्ट.
तरी 10-12 वर्ष झालेच ना मग आता.
15 वर्ष होत आले आता नीताच्या लग्नाला.
15 वर्षापासून आईचं जाणं कमीच झालंय.
हा.
आणि जसं वैष्णवीला कळायला लागलं तेव्हा तू बंद केलं जाणं समजा, नाही का.
हा, हो हो.
तर आमचं जास्त जाणं होत नव्हतं, तरी पण दोघे.
असंच कधी भेटीला, कशाचं दुखा सुखाला नाही तर मग कशाला नेहमी जाणंच नव्हतं.
हा, आणि कसं आहे माहिती आहे का, आता दोघी भाषी असल्यामुळे जरा व्यवस्थित राहणं आहे, नाहीतर वाद तर प्रत्येकाच्या घरात असतात. पण जे आहे ते आपण रोजचं दाखवतोय.
वाद काय बाबा, समजून घेतलं तर वादच होत नाही, समजून घेणं लागतं कोणी जरी असलं तर.
हा, नाही तर आताची सध्याची परिस्थिती आहे, कमेंट एवढ्या आहे की तुमच्या फॅमिलीत कोणीच असं नाही की वाद चालू आहे किंवा कोण कोणाला काही बोलतंय.
हा. कामाला काय होत नाही, काम केलं तर सासूच म्हणलं न तिनं नाही केलं ना आपण ते नाही केलं तर मग भांडणच. पण जे दिसन ते करायचं.
काय एवढे कामं केले त्याच्यामुळे काही विषय नाही आहे.
हा.
आणि सगळ्यांच्या फॅमिलीत कसं आहे, असं राहिलं ना तर थोडं व्यवस्थित आहे. कोणाची इथं
सासू म्हणल्यावर सासू म्हणून राहिलं तर भांडणच आहे घरात.
नाही, आता ते राहिलं पण नाहीये, पण दोघींना पण तसं बंधनं पाहिजे तेवढे मुलीला पण.
हा. आहेच ना, थोडंफार आहेच. हा.
कारण कसं असतं माहिती आहे का, स्वतःची मुलगी बी असली तरी आपण आईचं तेवढंच होतं त्यांच्यावर की बाबा जास्त.
हा. त्यानं पण सगळं केलं, हे केलं आपल्याला हुंगुटू काहीच नाही पोरीनं.
हा, असं नाही की पोरगी होती म्हणून तिला जास्त जीव लावला किंवा हे लावलं, पोरग म्हणून जास्त जीव लावला.
काहीच नाही, पोरी काम करत होत्या, सगळं काम करत होत्या पोरी.
सगळं काम त्यांच्या मागे लावून दिलेलं होतं आईनं, कारण आई शेताचं काम बघायची, तर हे बाकीचं त्यांच्यावर तेच संस्कार ह्या बाटकीवर पडायला लागले.
आणि मी शेतात जात होते. हा. रोहिणीपेक्षा रोहिणीपेक्षा नीतानं आमचं इतकं काम केलेलं आहे. घरचं स्वयंपाक, मी शेतात जर गेले तर तिनं पूर्णाचा स्वयंपाक पण असं गुरुवारी वा मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवाराचा असला तिनं सगळा स्वयंपाक करून ठेवा शेतातून नुसतं.
हा हा आजी, पोरी कसं काय होत्या आपल्या कामाला? वावरात जायचं म्हणलं तर वावरात जायच्या, घरचे कामं.
मी तिला लय कटाळा होता.
आमची नीताताई होती, तिला वावरात जायला आवडत नव्हतं.
रोहिणीने केलं काम,
रोहिणीताई जी होती ती वावरात जायची, काम करायची.
तिने केलं.
पहिले काम केल्याशिवाय पर्याय नव्हता.
नीतानं घरचं सगळं काम केलेलं आहे, चटणी स्वयंपाक सगळं करून ठेवत होते, आम्ही शेतात जात होतो.
हा, त्याच्यामुळं आमच्या घरात बऱ्यापैकी वादाचा विषय झालेला नाहीये.
वाद नाहीच लगे.
आणि तेच
आणि एक एवढे टेन्शन माझं कधी भांडणच नाही झालेलं आणखी सुद्धा.
आईचं आणि नानाचं मी, हा, आईचं आणि नानाचं मी एक दिवस तुम्हाला पूर्ण लाईफस्टाईल सांगेल लग्नापासूनचं, की कसं कसे राहिले. कारण कसं आहे माहिती आहे का, आमच्या डोळ्यासमोर झालं, मी 30 वर्षाचा झालोय. 30 वर्षात मी एकदा बी असं त्यांचं भांडण बघितलं नाही किंवा कोणी रागानं गेलंय किंवा दिवसभर कोणी राग धरून बसलंय. आजी, या दोघांचे भांडणं झालेले आहे कधी?
कोणाचे
आईचे, आईने नानाचे
नाही झाले.
कधीच नाही झालेले ना असे रागात गेलेले? काही काही विषयच नाही ना.
नाही.
कारण आता आपल्याला सांगायला आपल्याला तर माहित नाही, आणि यांच्यापेक्षा समजा आजीपेक्षा आपल्याला कोण सांगणार आहे चांगलं?
आधी
थांब ना ग, आजीला विचारू दे ना. थांब ना, आईचे नानाचे त्यांना विचार, आईचे नानाचे भांडण झालते का?
बोटवाका बोटवाका बोटू बट बट बट.
ते लसूण आण, लसूण आण, लसूण.
ये चल वय तिकडे चल.
ए सानू, लसूण आण बाहेर.
हिला असं जोरात रागात बी बोलावं लागतं तेव्हा ती व्यवस्थित राहती.
लसूण आण ते टोपल्या ते खाली.
हा आजी,
डोळे वाटारलेले समजतील बर का.
मग <laughs> डोळे म्हणले की डोळे लाव म्हणते ती. यांचे भांडण नाही झालेले ना आजी? तुम्हाला कधी मिटवायचं कामच नाही पडले दोघांचे?
नाही जा, मला नाही पडलं रे बाबा.
तुमचे आणि आईचे झालेले थोडेफार थोडेफार, पण कसं आहे,
झाले. रवीला एकदा आला तेऊन मला लहान होता एवढा, म्हणतो ग आई कुठे गेली? तर मी आलं गेली गे.
कशाला गरजुड? तर मग म्हणलं मला दाबायला, तर ते तिथं गेला.
ए दीदी,
म्हणलं आई झालं का गरजुड खाणं?
धर ना, हे घे ना लसूण.
कोणता म्हणते कशाला, तर मग आईला आजीला दाबायचं जुनं.
हे असे आईचे आणि त्यांचे भांडण व्हायचे थोडेफार थोडेफार, पण लगेच त्यांचं हे होऊन जायचं. तर त्याच्यामुळं आमच्या घरात वाद बघितलेलाच नाही आहे. आता भविष्यात बघू, कारण राहण्याचा प्रयत्न तर सगळ्यांचा चांगलाच आहे. पण कसं असतं माहिती आहे का, कोणाला कधी काय हे करता येईल सांगता येत नाही, नाही काय. आता इथपर्यंत तर आपण हे केलंय.
सगळ्यांना समजून घेतलं ना तर भांडणच होत नाही. फक्त समजून घ्यायला पाहिजे आपल्या आपल्या मनाला,
हां हां, तर ह्या हिशोबानं आता ही पण मोठी मोठी व्हायली.
आणि राग थोडा आपल्या आपल्या याच्यात ठेवायला पाहिजे.
हा, ही पाय मुंगूस, हे
या मुंगूसला बाई ए
हिला जास्त आहे. तुम्ही लाडात जर घेतलं ना, तुम्ही म्हणण्यापेक्षा आपण सगळ्यांनी लाड जर जास्त झाला ना, ही बी तशीच करल.
नाही नाही, कशाच्या लाडात तिला कळत नाही, तिला धपका.
आता चान्स येईल सुधारायचा सगळ्या गोष्टी, तर सुधराल व्यवस्थित.
नाही नाही, ती आपल्या पोरी सारखीच होणार आहे ती बी.
पण ज्यावेळेस शाळेत जाईल ना,
जसे तुम्ही तसंच तिचं बी आता आहे.
आम्ही असेच होतो का काही जास्त आहे
हा, नाही नाही, असेच होते. फक्त हे आता कसं बदललंय खाण्यापिण्याचं म्हणून चांगलं आहे, तसंच आहे तिचं. असं आरकटपणा नाही तिच्या अंगी, काहीच नाही, रडणं नाही, हेच दे म्हणून नाही म्हणत.
कुठे लसूण? तिच्यात भाजी करणार, गॅस आहे तिथं.
हो, तुमचं तसंच होतं, कोणाच्या घरचं नाही दारचं नाही, आपल्या घरचंच.
खाण्याचा याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि
रडत नाही कोणा, हेच दे म्हणून म्हणत नाही.
कारण काय तुम्हाला एक किस्सा सांगतो.
तिच्यात टाक लसूण.
ती जेव्हा झाली का त्यावेळेस मला दाभाडीत मावशी म्हटली होती, तुम्ही दोघं जास्त बडबड करत नाही, बोलत नाही, त्याच्यामुळे ती पोरगी काहीच बोलणार नाही. तर ते आमच्या दोघांपेक्षा नाही, आमच्या घरात सगळ्यात जास्त बडबड करणारी तीच निघाली.
तिच्यात
सगळ्यांना वाटायचं ही बोलणार नाही बोलणार नाही, पण लय बडबड करती. पमे वैष्णवी, तुझं काय म्हणणं आहे या गोष्टीवर आता?
कशाला?
हा, तुला तर काडी घेऊन फटके पाहिजे. कोणी आणला का आता?
बाई पप्पा तर आला.
आम्हीच आणला का? तर अशा प्रकारे तुम्हाला जर नानाच्या नाईच्या लग्नापासून ऐकायचं असेल ना तर कमेंट करा नक्की. मी सांगेल त्यांच्या लग्नापासूनचं काय, कसं त्यांनी आम्हाला सांभाळलं किंवा कसं त्यांनी संसार केला आहे एवढे दिवस भांडण न करता. तर
रोहिणी होती मामाकड, रवी होता मावशीकड.
आम्ही चौघं म्हणण्यापेक्षा दोघं जण आमचे तर कंटिन्यू बाहेर शिकायला असायचे.
हा,
मी 2 वर्ष राहिलो, नित्ताई 2 वर्ष राहिली, रोहिणीताई आणि रविभाई जास्त दिवस शिकले बाहेर, पण सगळ्यांसोबत व्यवस्थित संबंध, सगळ्यांसोबत चांगले शिकले.
अक्कानं रवीला पहिलीपासून 5 वर्षापासून शिकवलं, 12वी पर्यंत तिथं होता.
हां, तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर मी लगेच भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. गाणं म्हणून दाखवता येतं का?
मम्मी जायचं काय मग आज?
गाणं येतं का?
नाही नाही रे पावसा.
नाही नाही, ये रे ये रे पावसा.
तुम्हाला सांगतोय, घरी बसल्या बसल्या ही शिकवण आहे. 1 to 10 पर्यंत येत आहे. ए फॉर ॲपल येतं का? येतं तुला? येतं का? मन सगळं येतंय, फक्त थोडं अजून सराव करण्याची गरज आहे, नाहीतर लक्षात सगळं राहतंय बोललं की. A for apple, B for ball. अगं फेक ना ते, हात का भरवतीये तू?
बाई ते उंडा उगत द्यायला ना ग.
वैष्णवी, ती सगळी हात भरवतीये.
उंडा पाहिजे म्हणजे मग भेव वाटलं लंब केलं तर.
<laughs> भीती वाटती.
ते पायापासून उचल बाई, ते पायापासून चिटकन दे, उचल दे.
ए भाजी भाजी काप, हे कोथंबीर काप, कोथंबीर काप,
हा
ही कोथंबीर.
आज काय वैष्णवी स्वयंपाक?
आज सोयाबीन वडा भाजी पोळ्या, ते पनीरची चटणी करायची.
सोयाबीन वडा आहे. हा कर ना थोडी.
ते करून टाक आता, कवर ठेवली त्याला.
हा फोडलेलं आहे ते, फोडलेलं नाही ठेवायचं जास्त.
आज जास्त दिवस नाही झाले त्याला, 4-5 दिवस झाले.
काल परवा कधी गेलं तसं काय दुपारी काय परवा
हा, कारण ते 4-5 दिवसाच्या वर जर ठेवलं नाही ते खराब लागतंय.
नाही आज करून टाक तेवढे तेवढे ते दीदीच्या हातात दे.
कांदा
कोणाला इंजेक्शन घ्यायचं?
मला
काय झालं तुला?
मा भाऊ दादा.
कुठं
कुठं
कुठं भाऊ झाला? ले हिला हौस इंजेक्शनची.
दोन इंजेक्शन रे, दोन दंडात दोन इंजेक्शन दिला.
रोज देण्याचे आता काय काय.
हो
आई बेजार करते तुला? नाना बेजार करते आणि आजी नाही करत? तूच आजीला बेजार करती असं म्हणत आजी तुला. ए चिमणे, मला कशाला बेजार करती ग?
ऐ ऐ फरशी भरली.
ए फरशी घाण करतीये तू. तर आज असा विषय, आज सगळेजण आरामशीर बसलेले. आज आई काही काम नाही, काहीच नाही का?
आज काय बापा पावसान काही काम नाही. गहू चाळायचे होते मला, पण हे सादळून जाते ते गहू, एक गोणी चाळून ठेवा म्हणलं.
हा का? आमचा विषय असा आहे, गहू बघा आपण गावाचा याचा काही ताण ठेवलेला नाही आहे. गहू घरून एकदम आणून ठेवलेले आहे, 4-5 गोण्या घरचे गहू,
गावाकडूनच आणलेले आहेत. 6 गोण्या आणल्या आद्या, 5 5
5 गोण्या आणल्या होत्या आपण.
5 आणल्या, ती एक उडाली, आता एक फोडावं लागेल. तर ती चाळायची पण नाही, पावसाच्यानं चाळू वाटत.
चाळलेले आणलेले आहेत नाही आपण?
आहे ना मग चाळलेली खाल्ले 2 आहे, 2 बिगर चाळलेली म्हणलं ते चाळून ठेवू आणि बारीक सारीक गहू गावाकडे घेऊन जाऊ ते.
हा का?
हा ते का लय आणि कोण चाळणी अजून करू पण ते काम
दीदी तुला गावाकडे जायचंय का?
होय का?
नाही जायचं? आई गावाकडे जायचं नाही तिला.
गावाकडे नाही जायचं?
कारल्याला
कारल्याला
कारल्याला जायचं का अवनीकड? ए पिल्या, जायचं का? जायचं का?
तुला तुला
तू सांग ना.
मला जायचं बाई. तुला यायचं माझ्या बरोबर? यायचं का?
हा हा, नाही तू इथंच राह तुझ्या मम्मी पशी. हा, माझ्या संग येऊ नको. मी चालले आता, मी आणि मोठे पप्पा चाललो आता गावाला कारल्याला.
जा आई, गाडी घेऊन जा.
हा, मोठे पप्पा आणि मी कारल्याला चालले.
हा, हिला नेऊ नका.
हा हा हा, बसले गाडीत मी. दे रे चाबी मला, दे चाबी.
हा, घेऊन जा चावी तू.
मी आणि मोठे पप्पा चाललो कारल्याला.
हा हा, जा ग तू, राहा इथंच.
येईल, राहू दे इथंच, राहू दे हिला. नको माझ्या संग येऊ नको ग माय. नाही नाही, माझ्या संग येऊ नको.
हा
हा, मी जाते, चालले मी.
चला
चला चला, येईल, राहू दे.
बाय. तुला कुठे यायचं? कुठे यायचं माकड
तू इथंच राह.
आप्या?
काय दे वैष्णवी ताईला
पहिल्या नंबरला आहे वैष्णवी शिंदे. तर यांनी काय म्हटलं माहिती आहे का कमेंटमध्ये, दादा माझं पण नाव घ्या, मी रोज तुमचे व्हिडिओ बघते आणि व्हिडिओ पण लाईक करते, मला तुमची सानू खूप आवडते आणि वैष्णवी वहिनी पण खूप छान आहे. तर धन्यवाद ताई. आणि 2 नंबरला आहे वनिता गाडे, माझं पण नाव घ्या, मी पण कमेंट करते, मला तुम्हाला भेटायला आवडेल. ओके, धन्यवाद ताई. नक्की इकडं एखाद्या वेळेस जर हे झालं तर या इकडे घरी. तर तिसऱ्या नंबरला आहे वंदना.
वंदना.
वंदना ताई, दादा कधी माझं नाव घेतलं तर आजी किंवा सानूला सांगा घ्यायला, कारण भाचीचं नाव पण सानवीच आहे आणि तुमच्या सानूला पाहिलं की मला तिची लहानपणीचे दिवस आठवतात. सो प्लीज आजी. पण आता काय सांगणार आजीला? आजी हे का म्हणा बरं तुम्ही, वंदना ताई धन्यवाद.
नुसतं वंदना ताई नाही म्हणलं तरी जमत ना.
हा, वंदना ताई धन्यवाद म्हणा बरं.
वंदना म्हणा नुसतं,
वंदनाताई धन्यवाद.
ते बघा आजीचं नाव घेतलंय, तर धन्यवाद खरंच, मस्त कमेंट केली.
नुसतं वंदना म्हणलं तरी चालतं आजी.
हा जमतंय.
हुशार आहे आई.
दीपाली जाधव, खूप छान होता दादा व्हिडिओ, आईची रेसिपी एकच नंबर, असं वाटतंय व्हिडिओ संपलाच नाही पाहिजे, बघत राहावं वाटतं. सानू पिल्लूसाठी हार्ट पाठवले, दादा माझं पण नाव घ्या. तर दीपाली ताईचं पण एक चांगली कमेंट आहे आपल्याला. आणि 5व्या नंबरला आहे शुभांगी मोरे. शुभांगी ताई मोरे, दादा माझं पण नाव घे, शुभांगी ताई बोलला तरी चालेल, तुमचे व्हिडिओ मी रोज बघते, माझ्या लहान भावाची आठवण येते तुम्हाला पाहून. तर धन्यवाद. तर आज ह्या 5 जणींचे नाव आपण घेतले, तर मस्त वाटतंय. आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, आपले 20,000 जवळ जात आहे. हाईप पाठवतो त्याच्याबद्दल बी धन्यवाद सगळ्यांचे. तर चला मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.